झी मराठी वाहिनीच्या टी आर पीमध्ये मागील दोन आठवड्यात चार वर्षानंतर वाढ झाली होती. मात्र आता या आठवड्यात पुन्हा झी मराठी वाहिनीच्या टी आर पीमध्ये घसरण पाहायला मिळाली आहे. झी मराठी वाहिनीच्या सगळ्याच मालिकांच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळाली आहे. तर तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट आठने मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेच्या टी आर पीमध्ये देखील झिरो पॉईंट चारने मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. झी मराठी वाहिनीच्या मालिकांचे या आठवड्याचे टी आर पी रिपोर्ट आता समोर आले आहेत. कोणती मालिका बनली आहे नंबर वन आणि कोणती मालिका झाली आहे टॉप फाईव्हमधून बाहेर, जाणून घेऊया सविस्तर टी आर पी रिपोर्ट या व्हिडिओमधून. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया झी मराठी वाहिनीच्या टॉप एट मालिकांचे T R P report. Number आठवरती आहे सावळ्याची जणू सावली एक पॉईंट सातच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. तर नंबर सातवरती आहे पारू ही मालिका दोन पॉईंट एकच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये देखील घसरण झाली आहे. पारू ही मालिका नेहमी सहाव्या स्थानावर होती, मात्र आता मालिकेचं सहावं स्थान घसरून ती आता सातव्या स्थानावर आली आहे. तर नंबर सहावरती आहे तुला जपणार आहे ही मालिका दोन पॉईंट दोनच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात झिरो पॉईंट दोनने घसरण झाली आहे. मात्र मालिकेने सहा नंबरचं स्थान पक्कं केलं आहे. आता पाहूया झी मराठी वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. नंबर पाचवरती आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका दोन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील मागील आठवड्याच्या तुलनेत झिरो पॉईंट तीनने मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर चारवरती आहे तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका दोन पॉईंट सातच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये तब्बल झिरो पॉईंट आठने मोठी घसरण झाली आहे आणि मालिकेने नेहमीचं टॉप थ्रीचं स्थान गमावलं आहे. मालिका आता टॉप फोरवरती येऊन पोहोचली आहे. तर नंबर तीनवरती आहे तारिणी ही मालिका दोन पॉईंट आठच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत झिरो पॉईंट दोनने घसरण झाली असली तरी देखील मालिकेने टॉप थ्रीमध्ये जागा निर्माण केली आहे. तर नंबर दोनवरती आहे लक्ष्मी निवास ही मालिका तीन पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील झिरो पॉईंट चारने मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. जान्हवीच्या जाण्याच्या सीनने या मालिकेच्या टी आर पीमध्ये घसरण पाहायला मिळाली आहे. आता जान्हवीची पुन्हा एकदा रिएंट्री झालेली आहे, त्यामुळे लक्ष्मी निवास या मालिकेच्या टी आर पीमध्ये आता वाढ होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर नेहमीप्रमाणेच झी मराठी वाहिनीची नंबर वन मालिका बनली आहे कमळी. कमळी या मालिकेने मिळवला आहे तीन पॉईंट सहाचा रेटिंग. मात्र कमळी या मालिकेच्या रेटिंगमध्ये झिरो पॉईंट वनने घसरण पाहायला मिळाली आहे. मात्र कमळी या मालिकेने नंबर वनचं स्थान सोडलं नाहीये. तर हा होता या आठवड्याचा झी मराठी वाहिनीच्या मालिकेचा टी आर पी रिपोर्ट. या टॉप एट मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुढच्या आठवड्यात या मालिकेंच्या टी आर पीमध्ये वाढ होणार की पुन्हा याहून अधिक घसरण होणार हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. कोणती मालिका राहणार आघाडीवर तर कोणती मालिका राहणार पिछाडीवर, कोणती मालिका ठरणार नंबर वन हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे. कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांचे टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये Colors Marathi T R P report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.